जी चेंडकेवाडी म्हणून ग्रामपंचायत आहे त्याचा प्रस्ताव आपल्या टेबल प्रलंबित आहे काय अडचण तेव्हा ती बिलकुल प्रलंबित नाही शेडगेवाडी या ग्रामपंचायतीला खास म्हणून मान्यता देण्याची आवश्यकता होती त्या दृष्टीनं सगळे प्रस्ताव सगळ्या डिपार्टमेंटची एन ओशी मिळालेली आहे खास करून आता अर्थ खात्याकडे विषय पेंडिंग होता त्याची एन ओशी मिळालेली आहे आणि आता तो मंत्री मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मान्यता येईल आणि तोही प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या कडे मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी आता गेलेला आहे एखाद्या कॅबिनेट कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव हो कॅबिनेटमध्ये जाईल त्याला खास बाबा म्हणून मान्यता दिवस गोपी शेट त्याला सातत्यानं फॉलोअप घेत आहेत आणि साधारण माझ्या हिशोबानं हे जर निवडणूक संपली आणि त्याच्या अगोदर जर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली नाही मध्यंतरीच्या कालखंडामध्ये होईल अगदी जर लगेच जिल्हा परिषदेनंतर पण माझं माझं खात्री आहे की त्याच्या अगोदरच होईल काही लोकांना अजून जे नुकसान झालेलं आहे त्याच्या अजून पैसे मिळालेले सांगली जिल्ह्यामध्ये काही महसूल आहे ते बाकी आहेत अजून काही टेक्निकल अडचणीमुळे काही मदतीचा विषय राहिलेला असेल त्याही पोटता करण्याच्या सूचना प्रशासनाला सातत्याने दिलेल्या आहेत परंतु एकही पूरबाधित मदतीपासून वंचित राहणार नाही बहुतांश लोकांना आता पैसे बऱ्यापैकी पोहोचलेले आहेत त्यामुळं राहिला कोण असेल तरी त्यालाही तातडीने निधी देण्यासंदर्भात जास्त भारतीय जनता पक्षच या राज्याचा विकास करू शकतो गावखेड्याचा विकास करू शकतो आपल्याला भारतीय जनता पक्षातच न्याय मिळू शकतो ही भावना जनसामान्याची आहे त्यासोबत आता नेते मंडळींची आहे त्यामुळं आपल्याला कुठं जाऊन आपण शहराचा विकास करू शकतो शेवटी विकास नसताना राजकारण फार दिवस टिकत नाही तेव्हा आपण गावाला न्याय देऊ शकतो आपल्या जनतेला न्याय देऊ शकतो तो, तो, तो भारतीय जनता पक्षासोबत जाऊनच देऊ शकतो हा विश्वास लोकांना वाटतो पण भारतीय जनता पक्ष सुद्धा जे आवश्यक आहेत आणि जे खऱ्या अर्थानं समाजसेवा करणारे लोक आहेत यांना सोबत घ्यायचा आठपाडीकरांना एवढंच सांगेन की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश काम करतोय आनंद साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सरकार काम करते या आटपाडीला जर विकास व्हायचा असेल आटपाडीला स्मार्ट सिटीचं स्वरूप द्यायचं असेल आटपाडीतल्या सगळ्या योजनांना न्याय मिळायचा असेल आटपाडीतलं कमिशन राज संपायचं असेल आटपाडीमध्ये द्वेषाचं राजकारण संपवायचं असेल जातीपातीच्या पलीकडं जाऊन भारतीय जनता पक्षाच्या लोकांना जर निवडून दिलं तर शंभर टक्के या शहराला स्मार्ट सिटी आपण बनवू या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करू आणि या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष काम करेल साखर कारखाना जो आहे तो बंद आहे तर तो सुरू करण्यासंदर्भमध्ये कर। नक्की हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भातली सरकारची भूमिका आहे त्या अनुषंगी चर्चा चालू आहे पुढे बघूयात आहोत